बोलली होती, आला व्याप सगळा सुरू. खरं जर बघायला गेलं तर एकच आत्मा सर्वांच्या ठिकाणी आहे. याचा आत्मा एक, दुसऱ्याचा एक वेगळा, तिसऱ्याचा वेगळा, असे काही फरक आहेत का आत्म्याचे? एकाच सूर्याची प्रतिबिंब पावसामध्ये बघा डबकी असतात पाण्याची साठलेली, एकाच सूर्याची प्रतिबिंब पडले, तितके सूर्य आले का? लहान मुलाला वाटतं हा सूर्य, हा सूर्य, हा सूर्य, तसे आपण तसेच आहोत. लक्षात घ्यावं, एकच परमात्मा प्रत्येकाच्या अंतःकरणात त्याचं प्रतिबिंब पडलेलं आहे. त्यामुळे आत्म्याच्या अंगाने, जीवाच्या अंगाने आपण एक आहोत. मग अभेदा माझी वाढवी भेदा ते हे अहंता. मी म्हणून आपल्या देहापुरता मर्यादित झाला की हा मी आला, मग तो आला, ती आली, ते आलं, सुरू झाली सगळी सगळी सर्वनामं आली, फरक सुरू झाले. मग तो असा आहे, मी असा आहे, ते असं आहे, सुरू झालं. म्हणून संत सांगतात ह्या भेदाकडून तुम्ही अभेदाकडे या. हे जे भिन्नत्व आहे ते भिन्नत्व सोडून तुम्ही एकत्वाकडे या. त्याच्यात समर्थांनी म्हटलंय जसं चराचराचे मूळ असा शब्द आहे, किंवा देव भक्ताचे मूळ, मूळ शब्द पुन्हा पुन्हा आलेला आहे. देव आणि भक्त असे दोन आहेत का? खरं सांगायचं म्हणजे एकच. चराचरात सगळे एकच आहे सगळं, त्यांच्यामध्ये तो एलिमेंट आहे, त्याला कसं पुढे न्यायचं हे काम आहे. म्हणून सत्वगुणाला आवाहन करणं हे काम महत्वाचं आहे. त्याच्यावेळी परमार्थ क्षेत्रात रजोगुण तमोगुण हाच वाढतोय. नाचतायत माणसं, टीव्हीवर सुद्धा मी बघितलं, नाचतायत, शांत बसलेली दिसतच नाहीत कुठे. किंवा शांत ध्यानात बसलेत उन्मन अवस्थेत, एकही मला काही अजून फोटो मनुष्य बघायला मिळाला नाही कुठे की डोळे ऊर्ध्वगामी गेलेले आहेत आणि बस त्याच्या ठिकाणी लावून बसलेला आहे. तसे तुम्हाला मी दाखवू शकतो मंडळी इथं कशी बसलेली असतात पहा. म्हणजे त्या ठिकाणी जाणं, तिथं बसणं हे जे आहे ते. म्हणून ज्ञान जे सांगितलं ते ज्ञान म्हणजे आपण आपल्याला जाणणं. आणि तिथं गेल्यानंतर मी आता कालही आपल्याला सांगितलं, बाहेरची प्रकृती कॉरस्पॉन्डिंग करायची. म्हणजे कंदिलाची हात दिवा लागला, लागलाय दिवा, बाहेर प्रकाश पडत नाही. का पडत नाही? प्रकृती अनुकूल नाही. अर्थात काही एक प्रमाणात प्रकृती अनुकूल झाल्याशिवाय आत दिवा लागतच नाही, म्हणजे लागलेला कळतच नाही. पण प्रकृती जर स्वच्छ असेल तर आतला बोध बाहेर पडतो, नाही तर काळी तांबडीचा आत काच असेल तर बोध बाहेर पडत नाही. म्हणून संत जे असतात त्यांची बाहेरची प्रकृती आणि हे दोन्ही कॉरस्पॉन्डिंग असतं. त्यामुळे त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून, बोधातून आतला जो बोध आहे तो बाहेर प्रगट होत असतो.
आणि तो जर नसला तर मग काही आपण बघतो सिद्ध पुरुष असतात किंवा हे हाणमार दगड मारतात, धोंडे मारतात वगैरे, त्याचं अनुकरण करण्यात अर्थ नाही. असू दे त्यांच्या तरीनं ते कुणाला आपल्याला नावं ठेवायचं असा प्रश्न नाही, रिअलाइज सोल असतात. पण प्रकृती जी बदलून घ्यायला पाहिजे, काही वेळा मिळालेली नसती, काहीचे रजोगुणी असते, तापट असतात, हे असतात. पण जर सद्गुरू आपल्याला हवे असतील तर त्यांना अंतर्बाह्य शुद्ध असलेले सद्गुरू पाहिजे, तर त्यांना सद्गुरू म्हणतायत. त्यामुळे आपल्याला योगाचं सांगितलं, म्हणजे काय सांगितलं, उचित कर्म सांगितलं. आता कुठला विषय राहिला बरं? हा, आता हे जे त्यांनी ऋषी का तापट जे म्हटलं ना, त्याचं कारणही असं आहे की ते जे साधना करतात ना, ते अशी कडक साधना करायला जातात. उपासच करायचा, हे करायचा, त्या करायचा, आणि प्रकृती त्याला अनुकूल नसते झालेली. त्यामुळे तो जो आतला ते धुमसणारं दडपलं गेलेलं असतं ते बाहेर पडत असतं. असं आता जसं मी सांगितलं की काही सिद्ध पुरुष किंवा संत जे म्हटलंय ती बाहेरची प्रकृती तीच की कॉरस्पॉन्डिंग त्याच्याबरोबर व्हायला पाहिजे. दुर्वास ऋषी तापट होते, आणखी कोणीतरी दिलं, वशिष्ठांनी दिलेला शाप कुठं मला तर ऐकण्यात नाही आहे किंवा शाप दिला असं आहे का कुठं? कुणी पुनरण वाचली असते तर मला सांगा की काही संत जे असे होते, ऋषीमुनी होते, ते तसे नव्हते. सर्वांना घेऊन जाणारे, आपल्या प्रेमाने सर्वांना वळवणारे असे संत असतात. त्यांच्यावर किती जरी अन्याय झाला, त्याचं ते म्हटलंय, अन्याय किती करून आला क्षमाच, महाराज क्षमा करा असं म्हणणं म्हणजे हा सुद्धा त्यांचा अपमान आहे. कारण ते क्षमाशीलच असतात. I am sorry म्हणायचं कारण नसतं. तुमच्या चेहऱ्यावर जरी दिसलं आपलं काहीतरी चुकलंय तरी ते पोटाशीच घेतील पुन्हा. अवतारी पुरुष असला ते वेगळे असतात, फार जर व्याप करायला लागला निकाल लावतात. संत तसे नाही. सद्गुरू माऊली म्हणून सद्गुरूंना माऊली म्हटलेलं आहे. कारण किती जरी त्याने अपराध केला तरी त्याला जर पश्चाताप होत असेल तर त्याला पोटाशी घेतील, पुन्हा त्याला संधी देतील, पुन्हा त्याला संधी देतील, पुन्हा समजावतील. त्यांनी प्रयत्न केला पाहिजे जिद्दीनं. तर अगदी मी आता म्हटलं जसं वाल्याचा वाल्मिकी केला नारद महर्षीने, होऊ शकतो तसा, होणार नाही असं नाही. त्यामुळे त्या प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला दिलं. कारण वस्तुतः शाप देणं म्हणजे आपली शक्ती वाया घालवणं आहे, जे मिळवलंय ते. तसं असं करू नये खरं म्हणजे. मग पुन्हा त्यांना तपश्चर्या करायला लागते. आपलेही तसंच असतं. आपली साधना समजा कोणी करत असला तर मला माहित नाही किती करतात काय, पण आपण सुद्धा जर असा प्रसंग आला दुसऱ्यावरती खूप चिडून वगैरे गेलो तर आपली साधना खाली आली असं समजावं. किंवा खऱ्या साधकाने अशा एखाद्या ठिकाणी कुठं जाऊन स्वामीजी म्हणायचं, एखाद्या लग्नात गेले, 8 दिवस तिकडे घालवले किंवा समन दिवस घालवला की आपली महिन्याची साधना फुकट गेली असं समजावं.
तिथलं ते वातावरण, ते खाणं, ते अन्न, आजूबाजूची मंडळी. आपली वय झाली असली ना तर साधारणपणे सांगावं, मला का नाही हल्ली तब्येतीनं माझं ब्लड प्रेशर वाढतं, त्यामुळे मी आपलं आलो आहे, किंवा त्यातून गेलं तर जरा अपचट टाकल्यासारखं करावं आणि घरी येऊन निवांत बसावं, बाकीच्यांना करू देत काय काय करायचं. आणि लक्षात असं घ्यायचं की परमेश्वरासाठी देव जोडे तरी करावा अधर्म म्हटलेला. देव मिळवण्यासाठी थोडं खोटं बोललं तरी चालतं, हे खोटं नसतं. खोटं याची व्याख्या अशी आहे की ज्या असतमुळे दुसऱ्याचं नुकसान होतं त्याला खोटं म्हटलेलं आहे. आणि सतची व्याख्या दिली आहे ज्ञानेश्वर महाराजांनी की जे बोलण्याने दुसऱ्याचं कल्याण होतं त्याला असत्य म्हणत नाहीत, त्याला सत्यच म्हणतात. ते जसं कसायला गाय इकडे गेली का म्हटल्यावर सांगायचे नाही तिथे, त्या ठिकाणी असत्य सांगायचं दुसऱ्यावर. तसं लहान मुलासाठी सुद्धा आपण काही वेळा बोलायला लागतं, त्याला नसेल काही खायचं द्यायचं नसेल तर नाही आता संपलेलं आहे, असं कसं खोटं बोलायचं. मी त्याला सांगितलं आहे घरामध्ये लाडू ठेवलेले आहेत पण तुला मी देणार नाही, असं म्हणण्यापेक्षा नाही आहेत म्हटलं त्याला जर बरं वाटतं तर चांगलं नाही का. ते थोडा व्यावहारिक पातळीवर विचार असा करावा की ज्या असत्य बोलण्याने त्याचं कल्याण साधत असेल. फायदा हा शब्द जो आहे ना, हा फायदा हा शब्द परमार्थात नाही. त्याच्यापासून तुम्हाला फायदा काय होतो एवढ्या ध्यानाला बसता, त्याचा फायदा काय होतो त्याला फायदा म्हणत नाही, फलश्रुती. साधनेची फलश्रुती काय, किंवा जी साधना करता त्याचा आपल्यावर परिणाम झाला का नाही कसा कळायचा, आपणच बघायचं, आपण शांत होतोय का. काल मला एक फोन आला डोंबिवलीच्या त्या भगिनीवर, फोनवरच रडत होत्या. म्हटलं काय झालं ताई, काल असा एक प्रसंग आला होता आणि मी बोलायला नको होतं ते मी बोलले आणि मग माझ्या लक्षात आलं मी कसोटीला उतरले नाही, त्याचं मला दुःख होत आहे. माझा असा कसा बॅलन्स गेला, काय थोडंसंच बोलले, फार मोठं बोलले असं नव्हे. म्हणजे ही जी जागरूकता आहे आतमध्ये की मी असं बोलले कसं. तसं एक मध्ये तरुणच आला होता, काहीतरी काम चांगलं करतोय तो, पण त्या संस्थेने त्याला काही न बोलता काढून टाकला. हे अखंड चालूच आहे बाहेरच्या जगामध्ये. आणि त्याच्यावर त्यांनी धक्का इतका घेतला की मी इतकं चांगलं काम करत असून काढलं का, कारण मला कळलं नाही. तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करायची वेळ आली त्याला. तेव्हा मी त्याला म्हटलं अरे तू मला आला का नाहीस इथे तू. मग त्याला मी ज्या पद्धतीनं समजावलं, बऱ्याच गोष्टी आहेत त्या सगळ्या आता इथं सांगणं आपल्याला <laughs> वेळ नाही आहे. आणि पुन्हा 8 दिवसांनी पुन्हा त्याला फोन केला, काय रे बाबा कसा आहेस, आनंदात आहे म्हणला. मला कळलं की तो प्रसंग कसा मी स्वीकारायला हवा होता. त्याला पारमार्थिक दृष्टी असं म्हणतात. एक व्यावहारिक दृष्टी आहे आणि एक पारमार्थिक दृष्टी आहे. पारमार्थिक दृष्टीनं जी घटना घडली, एखादा ऍक्सिडेंट झाला समजा, आणि आपण जर साधना अहो मी इतकी साधना करतो तरी ऍक्सिडेंट कसा झाला, अरे बाबा ह्याच्यापेक्षा मोठा झाला असता पण तू जी साधना करतोयस ती परमेश्वरीची कृपा समज आणि थोडक्यात भागलं. एखादा आजारी पण आलं तर समजावं की ह्याच्यापेक्षा मोठं झालं असतं. आता मी आजारी, तुम्हाला कदाचित माहिती असेल नसेल, 5 वर्ष 6 वर्ष झाली. पण मी काय म्हणते, अजून मला बोलता येत आहे ना, अजून मला लिहिता येत आहे ना, बुद्धी अजून काम करते आहे, अनुग्रह देता येतात. अरे किती पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत सांगा मला बरं. आता 79व्या वर्षी देह एवढा काम करतो आहे. गेल्या 8-9 वर्षात 36 पुस्तकं झाली, शेकडो ऑडिओ व्हिडिओ कॅसेट झाल्या. हे कसं शक्य आहे परमेश्वराच्या कृपेशिवाय? केवळ त्याची कृपा आहे म्हणूनच हे होत आहे. असा विचार काय येत नाही आपल्या मनात. जे नाही त्याच्याबद्दल आपण विचार करत असतो. म्हणून पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार सुद्धा जसं आपण म्हणतो, जसं याच्यात आपण सांगितलं की दृश्य ओसरे, दृश्य ओसरलं, निगेटिव्ह झालं, पॉझिटिव्ह. मी त्यावेळेला कोणालाही काही बोललो नाही, निगेटिव्ह झालं. पॉझिटिव्ह, तो असा बोलला तरी तू त्याच्यावर प्रेम केलंस का? पॉझिटिव्ह. की त्यांनी मला कितीही जरी व्याप केला तरी मी माझ्या अंतःकरणात त्याच्याविषयी प्रेमच करतो, तसा प्रयत्न करतो. बेलसरे महाराज म्हणत असत तसं, कुणाबद्दल आपल्याला हे वाटला, राग वाटला, मत्सर वाटला, त्याच्या घरी जाऊन नमस्कार करण्याची ती फार मोठी गोष्ट आहे, कारण त्याचं पुन्हा तो कसं घेईल सांगता येत नाही. मनोमन माझ्या मनात का बरं आला? आणि हे सगळं त्याच्यासाठी नसतं, आपल्यासाठी असतं. आपलं मन शुद्ध ठेवणं हे आपल्यासाठी काम आहे, आपलं काम आहे. परमेश्वर जर प्रगट व्हायला हवा असेल तर आपलं अंतःकरण आपणच शुद्ध ठेवायचं. कुणाबद्दल किलमिश देखील येता कामा नये. तो कसाही वागो, जशाच तसं वागलो मग फरक काय झाला? तो आणि तुम्ही, फरक काय दोन्हीमध्ये? तो कसाही वागला तरी देखील मी चांगलंच वागणार, असं लक्षात ठेवलं पाहिजे. किती वाजले? घड्याळ बंद आहे का? हा, पाहुणे आहेत अजून? मला असं वाटतं फिरतच नाही का घड्याळ. लक्षात आलं? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, नुसत्या निगेटिव्ह नाही. ध्यानाला बसल्यानंतर सुद्धा अवकाश आहे अजूनही, पण सांगते तुम्हाला, झालं असेल कोणाचं तर आनंद आहे. विचार थांबले, वा छान, निगेटिव्ह थांबले ना निदान. सगळे विचार थांबले, एक क्षण मला मिळाला, याचा अर्थ त्या क्षणामध्ये सगळं मी विसरलोय आता.
विश्व विसरलो, देहभान विसरलो आणि त्या क्षणात मी असा आहे. छान. मग हा जो आनंद सगळं विसरल्याचा आनंद आहे तो निगेटिव्ह आनंद आहे. आणि त्याच्या पुढे आत्म्याचा आनंद आहे तो मिळवायला पुढे 12 वर्ष. पण ठीक आहे, काय जो आनंद आहे ना त्याची चुणूक मला आज मिळालेली आहे. म्हणजे या मनाचे एक निके जे देखिली गोडीच्या ठाया सोके, ज्ञानेश्वर महाराज म्हटलं. प्रक्रिया सांगितली ज्ञानाची त्यांनी. एक क्षण त्याला मिळाला, लक्षात आलं, अरे चा हा आनंद आहे बरं का. आणि तो एकदा ज्याला ध्यानाची उन्मनावस्था येते ना त्याच्याकडे तुम्ही बघा केव्हा तरी, ते सहज जरी बसले ना तरी तो लगेच असा जातो, सहज बसला तरी त्याला ती ऊर्ध्वगामी होतेच शक्ती. सांगाल चला आता ध्यान करू असं नसतं. मग ते फुगा असतो का नाही हवेचा, तो हे भरलेला, त्याला तर दोरा बांधला असला तर तो खाली राहतो, सोडला की चालला वर. तसं ज्याला ध्यानाची गोडी लागते ना तसा बसला ना तरी चालला. 5 मिनिटं बसला तरी वाचता वाचता सुद्धा जर वाचत असेल, ज्ञानेश्वरी दासबोध वाचतोय, मग आता 200 ओव्या वाचून काढायच्या असं काही नसतं त्याला. एक ओवी वाचल्यानंतर सुद्धा जर असे ठेवले वास गेला परमेश्वराच्या राज्यात. करून तर बघा एकदा, करायला पाहिजे, करायला पाहिजे. आता बसलोय आपण उगीच, काहीतरी काहीतरी केलं पाहिजे. हे जे काही तंत्र आहे ना हे सगळं बंद केलं पाहिजे पहिल्यांदा. हात तरी हलवतील, पाय तरी हलवतील, असं तरी करतील, असं तरी करतील. स्वस्थ बसा ना एका ठिकाणी, जरा देखील हलायचं नाही. बसून बघा बरं, काही हलवायचं नाही, शांत नुसतं अर्धा तास बसले बस, शांत बसले. निर्वातीचा दीपू सर्वथा नेणे कंपू, तैसा स्थिर बुद्धी. बुद्धी स्थिर आहे, काय विचार करत, काय विचार करायचा आहे, तो आहे ना परमेश्वरावर निष्ठा आहे म्हणतो आपण नुसतं. अहो म्हणजे त्यांनी असं कसं केलं, रडा आता मग दुसरं काय सांगणार आता, काय केलं त्याने, तो काही करत नाही. खरं सांगायचं म्हणजे परमेश्वर काय करतो का सांगा बरं, तो अकर्ता आहे, अभोक्ता आहे. आपणच करत असतो काय ना काहीतरी उपद्व्याप. चांगलं केलं ना म्हणजे मस्त, काय कसं केलं, मी होते म्हणून त्यांच्या लग्नाचं सगळं जमलं, जणू काय आणीच उतरले होते, नाही तर त्यांचं लग्न झालं नसतं. काय व्याप बाबा. आणि जरा बिघडलं की अहो मी केलं होतं, ती मध्ये आडमडली म्हणून तो स्वयंपाक बिघडला. हे जे काय आपलं आहे ना, म्हणून ते म्हटलेलं आहे, आपली स्तुती आणि दुसऱ्याची निंदा ह्या दोन गोष्टी जर थांबवल्या तर बोलायला राहतच नाही काही.
बघा, एक तर आपण आपलं वर्णन करत असतो, कुणीतरी बोलायला, आणि विशेषतः दोन जमायचे आणि तिसऱ्याबद्दल बोलायचं, काय गरज आहे? त्या तिसऱ्या व्यक्तीविषयी आपल्याला बोलायचा काही संबंध आहे का? पण असंच चालतं बोलणं. आणि म्हणून इथं जो एक मुद्दा आला ह्याच्या जोडीनं, स्त्रियांना <laughs> स्त्रियांच्यात संत कमी का, त्या दोन तीन कारण आहेत. एक म्हणजे असं आहे की थोडं परिस्थितीमुळे स्त्रियांना साधनेला वेळ मिळत नाही, एवढं ध्यान करायला पाहिजे, नाम घ्यायला पाहिजे तसं. पण खरं जर सांगायचं आणखीन एक, तर स्त्रियांच्यामध्ये आम्हाला ध्यानाच्या वेळेला सुद्धा, अनुग्रहाच्या वेळेला सुद्धा अनुभव असा येतो, स्त्रिया लवकर उन्मनावस्थेत जातात पुरुषांच्या पेक्षा, कारण थोडा भावनिक पिंड त्यांचा जास्ती असतो. त्यामुळे जर का देवाची ते उपासना करत असली किंवा काय, त्यांच्या शब्दात म्हणजे आम्ही देवाचं इतकं करतो असं जर का त्या देवाचं काही करत असतील तर त्यांची श्रद्धा असते आणि त्यामुळे त्या जरा लवकर जातात. आता पाहिल्याबरोबर लगेच समजतं. ध्यानाची प्रक्रिया सांगितल्यावर डोळे मिटले की लगेच समजतं की जाईल चटकन. आणि काही मंडळी समजतात की नाही बसले तिथंच ते असं. तर स्त्रिया खरं म्हणजे परमार्थाला जवळ आहेत जास्ती, भावनिक पिंड, आईचं हृदय आहे, हे सगळं आहे. पण त्याचबरोबर काही मोठे अवगुणही आहेत, मत्सर मोठा आहे, अहंकार मोठा आहे. असं म्हणतात त्या दोन भावाचं पटतं, दोघांची लग्न झाली की भांडणं सुरू होतात, दोघांच्या बायका घरात आल्या की तुझ्या यजमानांना पगार किती, माझ्या यजमानांना पगार किती, सुरू झालं. तिच्या घरात काय आणलंय ते माझ्या घरात अजूनही आलेलं नाही, त्याच्या घरात बघून यायचं. आता तिचं तिने छान आहे की बघू नये असंही नाही, पण म्हणून ते देखील समर्थाने ईश्वर म्हटलेलं आहे इथं, ऐश्वर्य डोळा न देखावे. एक एक चरण तुम्ही वाचा, लक्षात येतं आपल्याला. ऐश्वर्य डोळा का देखू नये त्यांना माहिती, पाहिलं की हा असं आपल्या गेलंच ते मन, तो गालीच्या घेऊन अंतःकरणात घेऊन घरी परततो. आपल्या घरी कधी येईल? ती माझ्या नाकावर टिचून तिने आणलेलं आहे ना, आता त्याच्यापेक्षा चांगला मी आणीन आणि मगच बघीन तिचं काय काय चाललंय, कसली कॉम्पिटिशन, कसलं काय. हे जे बाहेरचं वैभव आहे हे ऐश्वर्य आहे का? गुणांचं ऐश्वर्य मिळवलं पाहिजे. काहीतरी धरावी सोये आगंतुक गुणांची, आगंतुक गुण मिळवा आणि ते गुण पारमार्थिक गुण पाहिजे. एखादा उत्तम संगीत करतो, एखादा उत्तम नृत्यात आहे, एखादा चित्रकलेत आहे, कोणी कॉम्प्युटरमध्ये आहे, या गुणांचा परमार्थाशी काही संबंध नाही आहे. परमार्थाचे गुण आहे शांती, क्षमा, दया, प्रेम, आनंद, सहनशीलता.
ते परमेश्वराला आवडणारे गुण आहेत सगळे. आणि परमेश्वराला त्याच्यात काय म्हटलंय, देवाच्या मनोगते चालावे, देव करील ते मानावे. सख्य भक्ती तेव्हा सख्य होतं भगवंताशी, तोवर होत नाही. हॅलो सद्गुरू असं नाही आहे ते. देवाच्या मनात काय आहे समजून घ्यायला पाहिजे. सद्गुरूंच्या मनात काय आहे, काय आपण करायला हवंय आणि त्यांना काय हवंय. सद्गुरूंना एखादी गाडी घेऊन दिली तर त्यांनी काय त्यांचं मन समाधान आहे का? त्यांना एखादा फर्निचराचं सोफ्याचा सेट नेऊन दिला तर समाधान आहे? ठीक आहे, ते म्हणतील मला जे हवंय तसा तू हो, हा आनंद आहे. एखाद्या मुलाने चोरून मारून जर का एखादा दागिना आणून आईला घातला, आई तुझ्यासाठी आणला, कुठून आणला? चोरून. आणि ती आई जर म्हणली बरं झालं असू दे, तर त्या आईला काय म्हणणार आपण? विचार करा. तसं देवाला काय पाहिजे? देवाचं लक्षण काय सांगितलंय? षडगुण काय सांगितलं? यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य, षडगुण वसती येथे. असा भगवंत. त्या भगवंताशी आपल्याला मिळायचंय, मिळायचंय त्याच्याशी. पहिल्यांदा नमस्कार करून दास्य भक्ती करायची, मग सख्य भक्ती करायची आणि आत्मनिवेदन भक्तीमध्ये तो आणि मी एकरूप होऊन जायचंय. आपण जर असे असतो काही तो कसं भगवंताशी एकरूप होणार? किती शुद्ध व्हायला पाहिजे पहा आपण. पाणी शुद्ध केव्हा होतं? त्याची वाफ झाली म्हणजे. नुसतं पाणी शुद्ध असत नाही. त्या पाण्याची जेव्हा वाफ होते, बाय डिस्टिल, ट्राय डिस्टिल म्हणतात त्याला. दोनदा वाफेचं केलं, पुन्हा तिसऱ्यांदा केलं, ते शुद्ध होते. इंजेक्शन टोचतात तेव्हा असं नळाचं पाणी आणून टोचत नाहीत कोणी. जसं भगवंताशी एकरूप व्हायचं असेल तर कसं पाहिजे? देह त्याहीपेक्षा मन आणि बुद्धी अत्यंत शुद्ध व्हायला पाहिजे. चित्तशुद्धी, चित्तशुद्धी म्हणजे काय? चित्त हे चित्त चैतन्य रूप आहे. तकार तू विषयाध्यासा, विषयाचा ध्यास घेतल्यामुळे त्याचं चित्त झालं. तो विषयाचा ध्यास टाकला की मग चित्त एकच, दोन्ही. विषयाचा ध्यास टाका ना. विषय सेवन केला एक वेळ तरी चालेल, पण त्याचा ध्यास उपयोगी नाही. विषय याचा अर्थ वाटेल तो विषय नाहीच आहे, पण एक श्रीखंड समजा समोर आलं, खाल्लं चमचाभर तरी चालेल, पण काय होतं ह्यांच्याकडचं जे श्रीखंड होतं ना, अजून जिभेवर चव आहे. म्हणजे जिभेवर चव नामाची आहे का त्या श्रीखंडाची आहे? पहा ना तुम्ही. मग लक्षात असं घ्यायचं, साधना म्हणजे अशा काही उठाबशा काढायच्या, पर्वती चढायची किंवा कुठे पैशाचं काही खर्च करा, असं काही करायचं नाही आहे. किंबहुना सगळं करायचं जेव्हा बंद करू आपण.